नमस्कार मंडळी, Swami Jyotish (Jayashree Patre) मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, कृष्ण जन्माष्टमी हा सण भारतात सगळीकडे अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. जन्माष्टमीचा उत्सव हा इतका भव्यदिव्य असतो की काही ठिकाणी तो दोन दिवस साजरा केला जातो. एक दिवस जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो, तर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी साजरी करतात. मात्र यंदा हा उत्सव पंधरा तारखेला आहे की सोळा तारखेला, जन्माष्टमी साजरी कधी करावी याबाबत गोंधळ आहे. त्यामुळे चला पाहूया, जन्माष्टमी दोन दिवस साजरी करायची आहे की एक दिवस, जन्माष्टमीचा उत्सव कसा साजरा करावा, का करावा, व्रत कसे करावे जाणून घेऊया. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णाची पूजा आणि व्रत करतात. श्रीकृष्ण जन्म उत्सव हा भाविकासाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. हिंदू धर्मात जन्माष्टमी मोठ्या आनंदात साजरी करतात. भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. यावर्षी जन्माष्टमी कधी आहे याबाबत लोकांमध्ये थोडा गोंधळ आहे. आपण या व्हिडिओत जन्माष्टमी नेमकी कधी साजरी करावी, व्रत कसे करावे व पूजेची विधी काय आहे या सगळ्याची शंका दूर करणार आहोत. जन्माष्टमी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. यावर्षी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्याने जन्माष्टमी दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाला सुरू होईल आणि सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटाला संपेल. यामुळे पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल, तर वैष्णव लोक सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करतील. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते. त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार पंधरा किंवा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार पंधरा ऑगस्टचा दिवस जास्त आणि शुभ मानला जातो. या दिवशी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करू शकता आणि त्यांची विधिवत पूजासुद्धा करू शकता. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीपत्र आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे.
तीळ हे भगवान विष्णूचे म्हणजेच श्रीकृष्णाचे प्रतीक मानले जाते आणि तीळ हे दारिद्र्यनाशक आहे. तर आपण या दिवशी तीळ टाकून स्नान केले तर आपल्याला कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर पवित्र होते आणि तसेच हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि भगवान श्रीकृष्णाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीकृष्ण नैवेद्यसुद्धा ग्रहण करत नाहीत. तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून आंघोळ केलात तर आपल्या शरीरासोबत आपले मनसुद्धा पवित्र होते. तर मंडळी, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकल्याने गंगा नदीत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा करताना आपले मन आणि शरीर शुद्ध राहण्यासाठी तुळशीपत्र, गंगाजल आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून आपण आंघोळ करायची आहे आणि भगवान श्रीकृष्णाची मनोभावे पूजा करायची आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यावर तुमच्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला सकाळीच अभिषेक घालायचा आहे. प्रथम शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने आपणास अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णाचा लाड करून त्यांना नवीन कपडे घालायचे आहेत. जर तुमच्याकडे बासरी असेल तर या दिवशी श्रीकृष्णाच्या समोर बासरी अवश्य ठेवा. यामुळे श्रीकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. भगवान श्रीकृष्णाला या दिवशी केशर चंदनाचा तिलक करावा आणि आपण सुद्धा स्वतः केशर चंदनाचा तिलक करावा. यामुळे मन स्थिर राहून एकाग्र चित्तेने आपण श्रीकृष्णाचे ध्यान करू शकाल. या दिवशी श्रीकृष्णाचा पाळणा घातला जातो. श्रीकृष्णाला जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता तुम्ही घरात छान कृष्णाचा पाळणा सजवावा. मग घरातील बाळकृष्णाला पाळण्यात ठेवावं. श्रीकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घाला. स्नानानंतर श्रीकृष्णाला नवीन वस्त्र घाला. मग गंध अत्तर लावून छान फुलांनी सजवा. नैवेद्यात लोणी, साखर, खीर आणि पंचामृत ठेवा. मग पाळणा हलवा. यावेळी श्रीकृष्ण भजन गा, श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करा आणि आरती करून श्रीकृष्णाला नमस्कार करा. असं केल्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा केल्याचे संपूर्ण फळ आपल्या पदरात पडेल. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपणास हळकुंडाचा हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये पैशाची अडचण असेल, पैसा बरकत येत नसेल, आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आपण करू शकतो. हा उपाय कोणीही करू शकता. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि श्रीकृष्णाला रुपये अर्पित करा.
पूजा संपन्न झाल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही, तो अखंड लक्ष्मीने भरून राहील. कारण या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गायीच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतं व आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.